नमस्कार, तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आवरावरीच्या ब्लॉगमध्ये. तर हा खूप जुना ब्लॉग आहे, पंधरा नोव्हेंबर च्या आसपासचाच, पण मी एडिट केलेला नव्हता. एडिट करून तसाच ठेवला परत थोड्या दिवसानंतर आणि आज अपलोड करते. तर त्याचं कारण हेच, रानातले कामं वगैरे, त्याच्यामुळे टाकणं झालं नाही. तर सारखे लग्न, उठ आवर की जा लग्नाला, हा राडा तसाच पडून राहायचा, उठ की आणि कावर जा कोणत्या तरी कार्यक्रमाला, त्यामुळे हा पसारा आवरणं होतच नव्हतं. खूप वेळ गेला मला हा पूर्ण कपड्यांच्या घड्या घालणं, हा राडा आवरणं, ज्याचे त्याचे कपडे जागेवर ठेवणं. तर असंच काहीतरी मी घड्या घालून वगैरे सगळ्यांचं कपडे व्यवस्थित जागेवर ठेवत होते. तर बघा तुम्ही माझा धडपड किती ती काम आवरण्यासाठी. सगळीच कामं अशी पटपट झाली असती तर किती बरं झालं असतं ना, आपला वेळही वाचला असता आणि कामही झाले असते, आपल्याला स्वतःसाठी देखील वेळ मिळाला असता. पण नाही ना होत, किती जरी पटपट करायचं म्हणलं तरी हा स्पीड कधीच मिळणार नाही. हा काय हा मी व्हिडिओ पळवला आहे म्हणून एक ठीक आहे, इतके हातपाय नाहीत बाबा पळत रीलमध्ये आपलं. अशी सगळ्यांच्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालून मी नीट व्यवस्थित ठेवलं आणि कडापात. मला माहिती आहे लय दिवस तरी असं काय राहणार नाही, पण काय करणार आता, करावं तर लागतंच आहे, ठेवावं तर नीटनेटकं लागतंच आहे, आपल्यालाच ठेवायचं आहे, आपल्यालाच बघायचं आहे, त्यामुळे होते आवरतच होते राडा. तर घड्या वगैरे घालून झाल्यानंतर मग मी असेच कपडे सगळी इकडची तिकडची गोळा केली आणि मला हे असं सापडलं होतं खूप दिवसानंतर. माझं ते चेनमधलं पेंडंट होतं, ते खूप दिवस झालं हरवलं होतं ना, ते मला आज सापडलं होतं. आणि ते सापडल्यानंतर मी ते अनेक नीट ठेवलं. अशा कपड्यांच्या घड्या वगैरे मी नीट घालून ठेवल्या कडापात. दोन दिवसांनी आणि तसंच होणार आहे, पण असं ठेवलं व्यवस्थित सगळं. आणि हे बघा माझ्या चिल्ल्या पिल्ल्यांचा पसारा, त्यांची खेळणी, भांडी, अजून ब्रेसलेट वगैरे सगळं काय ह्या खोपसाडात जाऊन पडलेलं असतं. सारखं मला काढावं लागतं. बाटली, पेन, पेन्सिल सगळं काही तिथंच सापडतं मला यांचं हरवलेलं. ते मी एका पिशवीत भरलं आणि ती पिशवीत ठेवली साईडला. आता हा सगळा तर राडा मी आवरला, पण अजून एक राडा होता मेन म्हणजे तो माझी पर्समधला. किती छान दिसतंय का ना बघा बरं आवरल्यानंतर. त्या पिशवी मी बाहेर ठेवणार आहे, ह्या साड्या मी कपाटात ठेवणार आहे. आता सुरू होणार आहे what's in my bag. तर काय नाही, ह्या पर्समध्ये पण बऱ्यापैकी कचरा साचला होता. माझ्या मुलीने साचवलेलं सगळं, औषधाच्या पिशव्या, गुलाबाची फुलं खूप सारी त्यांनी आणली होती ना गोळा करून, तेच आता मी करणार होते. मी माझ्या पिशवीमध्ये ना, म्हणजे सॉरी पर्समध्ये ना अशा पिशव्या ठेवत असते, कधी काय गरज पडली तर कॅरीबॅग जवळ असावी म्हणून मी ठेवत असते. तर त्यात मी त्यांचे बिस्किट वगैरे होते ना ते ठेवले होते. तर असंच काहीतरी माझ्या व्हॉट्स इन माय बॅगमध्ये आहे सध्या. तर तुम्ही बघाच पुढे मी दाखवेन तुम्हाला सगळं काय काय मिळालं मला ते. गुलाबाची फुलं खूप सारी होती त्यात, त्यात मला काहीतरी बनवायचं होतं पण नाही बनवून झालं कामाने. आणि ह्या गोळ्या वगैरे हे होत्या त्याच्यात, राडा खूप सारा होता. आणि लग्नानंतरच मला हे आवरणं झालं, त्यापर्यंत तर काय मी आवरलं नाहीच, तसंच ठेवलं होतं. आणि गुच्छ तयार केलेलं माझ्या पिलूनी, हे बघा त्याची कितीतरी रोपं, अशी रोपंच म्हणते, फुलं मी साचवली होती. आणि ह्या अक्षदाच्या पिशव्या बाकी ते साचवले त्याने, भात होईल एखाद्याचा. <laughs> वेडी माझी राधा. आणि हेच पिशव्या वगैरे मी आणि क्लीन करून वगैरे ठेवले आणि व्यवस्थित सगळं सामान वगैरे ठेवलं. आणि अशाच काहीतरी मी राडा आवरण्याच्या ह्याच्यात होते. तर काम परत लागलं, हा राडा आवरून मी वेगळे सगळं काही व्यवस्थित ठेवलं. हे गुलाबाची फुलं, गुलाबजल बनवायचं तर पण बनवणं काही झालं नाही असं. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. बाय. पूर्ण बघा शेवटपर्यंत. <laughs>